जय जिजाऊ, जय शिवराय. तर ही साहेब काय म्हणतात बघा, ही साहेब एवढी आश्वासनं द्यायला लागल्यात आणि एवढं प्रामाणिक आहेत की आत्तापर्यंत ह्यांनी कोणालाच फसवणूक केली नाही, कुणाचीच म्हणजे खोटी आश्वासनं देऊन फसवलं नाही, काय नाही काय नाही. जसं बोलतेत तसंच अगदी तंतोतंत तसंच वागणार असा माणूस पुन्हा कधीच होणे नाही. तर बघू शकता तुम्ही.
दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, पुढचे पाच वर्ष तुमची चिंता हा देवाभाऊ करेल, हा विश्वास तुम्हाला देतो.
फडणवीस साहेब, अजून किती दिवस म्हणजे अशी खोटी आश्वासनं देणार आहेत तुम्ही? आणि तसं बी तुम्हाला खोटी आश्वासनं द्यायची काही सुद्धा गरज नाही, कारण का मतदान कुणाला जरी केलं तर ती कमळालाच ॲड होतंय हो साहेब, कारण तुम्ही सत्तेत आहात. तुम्ही तसं घोटाळच करून ठेवलेत. ए मिशन तुम्हाला जी काय तुमच्या डोक्यात शिस्त आहे ती तुम्ही पातेल्यात आणल्याशिवाय सोडतच नाही. त्यामुळे तुम्ही तकलीफच घेऊ नका ना खोटी आश्वासनं द्यायचं, कारण मतदान तुम्हालाच होणार आहे. कुणाला बी करू द्या मतदान. तुम्ही म्हणचाल ही बाई कुठल्या पक्षाची आली अजून मला विरोध करते म्हणल्यावर. फडणवीस साहेब, माझा कुठला पक्षबिक्ष नाही बरं का, मी अगोदरच सांगते. माझा एकच पक्ष आहे, फक्त जरांगे पाटील. आणि त्यातनं एवढा अनुभव आला की तुम्ही खोटे आश्वासनं मराठी समाजाला किती वेळा दिली, किती वेळा खोटे आश्वासनं देऊन त्यांची आंदोलनं मोडीत काढली, त्यांच्यावर खोट्या केसेस टाकल्या. आम्ही महिला मंडळ <coughs> मुंबईला आरक्षणासाठी आलो, भर पावसात बसलो, गुडघे इतके चिखलात बसलो, तर आम्हाला तुम्ही बसू बी देत नव्हता आणि उठू बी देत नव्हता. आम्हाला मुंबईच्या बाहेरच तुमचा हाकलायचा प्लॅन होता, पण आम्हीच तिथनं हल्लो नाही. आणि तुम्ही काय केलं माहिती आहे का, खोट्या केसेस गाडीवर सुद्धा टाकल्या. आणि मुंबईत आंदोलन करून आल्यावर चांगलं पाच सात महिन्यानं आंदोलकावर केसेस टाकले त्या तुम्ही. ही तुमचा प्रामाणिकपणा, ही तुम्ही करता कशासाठी? ही तुम्हाला जर म्हणजे जनतेसाठी बरंच काय करायचं आहे तर ही खोट्या केसेस टाकणं किंवा ज्याच्यावर अन्याय होतोय त्याच्या विरुद्ध तुम्ही कधी म्हणजे सरकार म्हणून काय करतच नाही ना. फक्त म्हणता आम्ही कायद्यानं काय जे असेल ते करू. फडणवीस साहेब, कायदा आम्हाला माहितीच आहे हो साहेब, पण कायदा तुमच्या तालावरच नसतोय ना, कारण तुम्ही सांगाल तसंच चालतंय सगळं.
ही तर कुठं गो- गोरगरीब जनतेचा न्याय होऊन दमायला लागलाय. आणि तसं बी तुम्ही मराठी समाजाची मला तर वाटतंय अजून बी फसवणूकच केली, कारण का सातारा गॅजेटर लागू केलं पण अजून नोंदीच शोधायला चालू केलं नाही ना. ही पण फसवणूकच आहे साहेब, का त्याला फसवणूक म्हणता येत नाही. <coughs> त्यामुळं आमचा काही तुम्हाला विरोध नाही, तुमच्या पक्षाला बी विरोध नाही, पण तुमच्या विचाराला नक्कीच विरोध आहे साहेब. कारण तुम्ही ना गोरगरीब जनतेवर किती अन्याय करताय ही तुम्हाला ह्या व्हिडिओतनं दाखवते मी, ती व्हिडिओ बघा तुम्ही. ही माळववाले ती भाजी विकणारी, ही रिकाम्या जागेत बसले, ती रिकाम्या जागा दिसले म्हणून बसले ते, आपलं कुठनं तरी भाजीपाला आणायचा आणि विकत बसायचं. तर ह्याला ह्या माळववाल्यांना पोलीस प्रशासन पाठवून, जेसीबी पाठवून, डायरेक्ट जेसीबीनंच म्हणजे जेसीबी लावलाय त्यांचं माळवं काढायला. आता एवढं काय त्यांनी डोंगरा एवढं ढीग लावलं होतं का तिथं जेसीबी लावायला? त्या फडणवीस साहेबांना मला सांगायचं आहे का तुम्हाला ह्या लोकांनी मतं दिली नव्हती का? तुम्ही ह्या दिवसात तुमच्या सत्तेत असताना तुम्ही ह्या जनतेसाठी काही केलं नाही. ही जेसीबी लावून तुम्ही साधं भाजी विकणाऱ्याला सुद्धा तुम्ही जेसीबी लावायला लागलाय, तर ते पुढं पुढच्या पाच वर्षात जाऊन तुम्ही काय करणार आहे? खोटी आश्वासनं कशाला देता? देवा भाव बंद करा खोटं बोलायचं. आणि दुसरी गोष्ट, ती रिकामी जागा आहे म्हणून ती भाजी विकायला बसले, ती बिचारे कुठनं तरी माळवं विकत आणून त्याच्यातनं दहा पाच रुपये काढून स्वतःचं पोट भागवतात. चोऱ्या माऱ्या तर करून जगत नाही ती, आणि बिगर लायसन्स दारूची दुकानं तर टाकत नाही ती. आणि तुम्ही काय करता, ही पोलीस प्रशासन सुद्धा झालं तर दारूच्या दुकानावाल्यांना सामील आहे, हप्ता घेऊन गप बसतात. तिथं का जेसीबी लावत नाही रे तुम्ही? का लावत नाही तिथं जेसीबी? लावा की तिथं पण जेसीबी. आणि दुसरी गोष्ट, ही भ्रष्टाचार केलं सत्ताधारी लोकांनी, भ्रष्टाचार केलं, आमदारने केलं, कुठल्या खासदारने केलं असतं, मंत्र्याने केलं, तर तांदूळ चोर कोण दोन दोन हजार कोटीचं घोटाळा केलं, कुणी जमिनी जमिनी बळकावल्या, अजून काय दाखवू द्या तुम्हाला? तिकडं लावा की जेसीबी, तिथं काय होतंय तुम्हाला? पण तसं नाही, तुम्हाला अन्यायच गोरगरिबावर करायचा आहे. आणि पुन्हा वरनं अपेक्षा काय, पुढच्या पाच वर्षात मी तुम्हाला मग मी तुमच्यावर लक्ष देईन म्हण, तुम्ही कमळावर लक्ष द्या. काय फडणवीस साहेब, खरंच हीच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. तुम्ही वारंवार खोटी आश्वासनं देऊन जनतेची फसवणूक करताय. जय शिवराय.